शिवाजी आडळराव पाटलांच्या कंपनीवर कोल्हेंनी केलेल्या आरोपांना आता आढळराव पाटलांनी थेट असं प्रत्युत्तर दिलंय अमोल कोल्हेंनी दाखवलेले पुरावे हे खोटारडे असून जहाज बांधणाऱ्या कंपनीशी माझा कुठलाच संबंध नाही माझी प्रतिमा मलिन करून मला बदनाम केलं जात आहे असं म्हणत आढळराव पाटलांनी कोलेंना प्रत्युत्तर दिलंय शिवाजी आढळराव पाटलांनी संसदेत विचारलेले प्रश्न हे स्वतःच्या कंपनीसाठी होते असा दावा करत आढळराव पाटलांना स्वतःच्या कंपनीचं भलं करण्यासाठी खासदार व्हायचं आहे असा गंभीर आरोप अमोल केला होता पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय माझ्या आयुष्यात शिपायाचं काम करून मी सुरुवात केली होती मी माझा व्यवसाय चोऱ्या करून नाही तर डोक्यावर पाठी घेऊन मुंबईत धंदा केलाय आणि आता मला बदनाम करण्याचं काम हे केलं जात आहे असं म्हणत आढळराव पाटलांनी कोल्हेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय तोंड उघडायला ना जागा नाही आहे कुठल्या तोंडाने मंत मागणार आता एकच आला निष्ठावंत माझी निष्ठा साहेबांशी मी संस्तरत्न पुरस्कार प्राप्त आहे आणि त्यातूनही काही भागलं नाही आता ना कांद्याचा प्रश्नच मिटला कांद्याची निर्यात बंदी उठली मग आता भाषणं काय करायची मला वाटतं ह्याच गावामध्ये येतं माझ्यावर आरोप केले की आगळ्या गावांनी स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारला मी जाहीर आवाहन केलंय आणि आता त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवत खोटा दे जहाज बांधणाऱ्या कंपनीचा माझा काही संबंध नाही मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दा दाखवले त्याच्या ट्विटरवर ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायली कंपनीचे तंत्रज्ञान पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही मी कशाला प्रश्न विचारले तसं काही म्हणजे लोकांना असं काहीतरी फोटून द्यायचं माझी प्रतिमा मलरी करायची की आघाड राहता काय कापण्याच्या औरत नाही मग त्याला बदनाम करा म्हणून खोटं काहीतरी लिहायचं आता मला सांगा इंग्रजीमध्ये लिहिलेल्या कळणार आहे ट्विटर ट्विटर नाही मला मेजर म्हणत होते त्या असं असं बोललं तुम्ही काहीतरी बोललं म्हटलं मला बोलायची गरज नाही लोक मला ओळखतात माझा प्रामाणिक पण आज नाही वीस वर्षपासून आहे मी माझा धंदा कसल्या कष्टातून उभा केलाय असं चोऱ्या मरा करून डोक्यावर पाठी घेऊन बाहेरचा धंदा केला मुंबईमध्ये पाच वर्ष हमाली केली आहे शिपायचं काम केलंय त्यातून मी मोठा झालो मला असा खोबड्याची गरज नाही आहे त्यांना फक्त काहीतरी कोणाला तरी कसं तरी, तरी बदनाम करायचं आता विषय काय कसं बोलणार कोणाला काय बोलणार कामं तर केली नाही आणि म्हणून अशा प्रकारचा आधार घ्यायचा आता त्यांच्याबद्दल एकच मी साहेबांची एक म्हणजे पवार साहेब ठीक आहे ना बरोबर पण मी माझ्या जनतेशी एक निष्ठा आहे माझी निष्ठा माझ्या जनते बरोबर आहे शेतकऱ्यांबरोबर आहे गोरगरिबांबरोबर आहे त्यांच्यासाठी मला काम करायचं मलाही संसदवंत पुरस्कार मिळाला म्हणून का मी काम करायचं थांबलं संसद रद्द पुरस्कार मिळाला म्हणून मुंबई मत मतदारसंघात फिरायचं नाही असं काही नाही त्यानं काही आमचं पोट भरत नाही त्यानं काय आम्हाला स्मशान मुंबईला संरक्षण मिळतं पाहिजे रस्ता पाहिजे पाणी पाहिजे समाज मंदिर पाहिजे हे होत नाही आणि म्हणून मी सांगतो की गेल्या वेळेला आपण तोडून दिलं आणि पाच वर्ष हा मतदारसंघ गेला पुणे नाशिक रेल्वे हा प्रकल्प मी तेरा वर्ष पाठपुरावा केला आणि आता मंजुरीचा मार्गावर आणून ठेवला ती पाहिली पाच वर्षापासून आहे त्या जागेवर केंद्रीय मंत्रालयामध्ये तोडून आले रेल्वे मंत्रालयामध्ये आज मला त्यासाठी काम करायचे त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजे अशी खोटी भाषण करून डायलॉग मारून छत्रपती महाराजांचं नाव घेऊन लोकांना बसवण्याचा धंदे नाही आपल्याला मला त्यासाठी कोटी रुपये पाहिजेत केंद्र सरकारकडनं आणि ते कधी मिळतील मोदी सरकारच्या मोदीजींच्या सरकार विचाराचा खासदार झाला तरच मिळतील डॉक्टर अतुल साबळे ऑन न्यूज आंबेगाव